नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारला झाले 1 वर्ष. कामकाजाविषयी नागरिकात काही खुशी काही गमची प्रतिक्रिया. वर्षभरात उच्च शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करीत घेतले अनेक महत्त्वपूर्ण निर्णय, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि ठाकरे सरकारचे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसने केले भरभरून कौतुक, तर भाजपवाले म्हणतात हे तर सर्वात अपयशी सरकार. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
हाजी मोहम्मद साहेब ठाकूर ITI, Karanjari. पालीपासून जवळच रत्नागिरी कोल्हापूर हायवे लगत असलेलं शासनमान्य ठाकूर ITI, Quality Council of India मानांकित आणि डायरेक्टरेट जनरल ऑफ ट्रेनिंगची मान्यता प्राप्त ITI. 1 आणि 2 वर्ष कालावधीच्या ट्रेडसाठी प्रवेश सुरू. Civil draftsman, mechanical draftsman, electrician, mechanic refrigeration आणि air conditioner, fitter, mechanic diesel trades उपलब्ध. आमची वैशिष्ट्य: अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, वायफाय कॅम्पस, सुसज्ज लायब्ररी, हॉस्टेलची सुविधा, प्रॅक्टिकल्ससाठी अद्ययावत वर्कशॉप्स, कॉम्प्युटर लॅब, नोकरीसाठी सक्षम मार्गदर्शन, तसंच रत्नागिरीपासून कॉलेजपर्यंत जाण्यासाठी बस सेवा. शासनाने निश्चित केलेली माफक प्रवेश फी.
प्रवेश आणि अधिक माहितीसाठी 02352269395 किंवा 8551015948 या क्रमांकावर संपर्क साधा. व्यवसाय शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव ठाकूर ITI, Karanjari, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारला 1 वर्ष पूर्ण झाल्यानं त्यांच्या कामाविषयी नागरिकांमध्ये काही खुशी काही गम असे सूर उमटू लागले आहेत. गेल्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शपथ घेतली आणि पाहता पाहता 1 वर्ष पूर्णही झालं.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि माझ्या आई वडिलांचे स्मरण करून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल रत्ननगरीचे नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्राच्या आघाडी सरकारला काल 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. मी आपल्या सर्वांना एकच सांगेन की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेने पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, संपूर्ण त्या असणारे त्या टीममधले सगळे मंत्री, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून चांगल्या प्रकारचं या जनतेला सहकार्य म्हणून चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर या गेल्या 8 ते 6, 7, 8 महिन्याच्या कालावधीमध्ये तो कोरोनासारखा महाभयंकर आजार जो संपूर्ण जगामध्ये होता त्याला कंट्रोल करण्याचं काम या महाआघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. काही ठिकाणी या कोरोनामुळे काही विकास कामं थांबले असतील. आपल्याला माहिती आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाभयंकर जेव्हा पलायन झालं त्या कधी जेवढे कोणाला पैसे मिळाले नव्हते नुकसान भरपाई, तेवढी या राज्याच्या महाराष्ट्र सरकारच्या आघाडीच्या याच्या माध्यमातून त्यांना हे मिळालेलं आहे, नुकसानी भरपाई मिळाली आहे.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वर्षभरात उच्च शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करू शकलो आणि अनेक महत्त्वाचे निर्णयही घेतले असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार उदय सामंत KTV जवळ बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी उदय सामंत, महाविकास आघाडी सरकारमधील उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री. गेल्या वर्षभरामध्ये या विभागानं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून निर्णय घेतले. त्याच्यामध्ये राष्ट्रगीत सुरू करण्याचा निर्णय असेल, मराठी भाषा कंपल्सरी करण्याचा निर्णय असेल, सातवा वेतन आयोग विद्यापीठाच्या कर्मचाऱ्यांना देण्याचा निर्णय असेल, असे विविध निर्णय घेण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. जागेच्या अडचणीमुळं इमारतींची बांधकामं होत नाहीत, कन्स्ट्रक्शन होत नाहीत, म्हणून व्हर्टिकल युनिव्हर्सिटी देखील नव्यानं या देशात पहिल्यांदा आणण्याचा हा विभाग प्रयत्न करतो आहे. शिक्षकांच्या, प्राध्यापकांच्या ट्रेनिंगसाठी 60 कोटी रुपये खर्च करून टीचर्स अकॅडमी देखील आम्ही सुरू करतो आहे. विद्यार्थ्यांच्या एक्झाम लास्ट इयरपर्यंतच्या आम्ही कोविडमुळे रद्द केल्या. सुप्रीम कोर्टानं अंतिम परीक्षा घ्या म्हणून सांगितल्यानंतर त्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीने MCQच्या पद्धतीने घेतलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की आंतरराष्ट्रीय दर्जाचं संगीत महाविद्यालय मास्टर दीनानाथ मंगेशकरांच्या नावानं आपण मुंबईमध्ये सुरू करतोय. जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला विद्यापीठाचा दर्जा आपण देतोय. जे स्पर्धा परीक्षेचे केंद्र आहेत त्यांचं देखील अपग्रेडेशन करतोय. ऑनलाईन एज्युकेशन सिस्टीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये डेव्हलप होण्यासाठी MSBTE मार्फत आम्ही कार्यक्रम राबवतोय आणि एक वर्षभरामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा शैक्षणिकदृष्ट्या महाराष्ट्र सुदृढ व्हावा यासाठी माझा विभागाचा प्रयत्न आहे.
रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपचे अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी मात्र ठाकरे सरकारच्या वर्षभरातील कामकाजावर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे.
महाआघाडीच्या या तत्वशून्य सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. खरं तर वर्षपूर्तीचा कार्यक्रम कुठच्याही सरकारसाठी एक उत्सवाचा कार्यक्रम असला पाहिजे, मात्र या अकार्यक्षम सरकारच्या माध्यमातून गेलं वर्षभर महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल झाली, महाराष्ट्रातल्या जनतेचे हाल झाले आणि त्यामुळे हे सरकार अस्तित्वात आहे आणि कार्यरत आहे असं म्हणण्यासारखी स्थिती राहिलेली नाही. कोरोनाच्या कालखंडामध्ये जेवढा म्हणून गोंधळ घालता येईल तेवढा गोंधळाचा माहोल या शासनाने निर्माण केला. जनतेला एक प्रकारे वाऱ्यावर सोडून हे शासन स्वतःच्याच ऐशोरामामध्ये दंग होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. देवेंद्रजी फडणवीस यांच्या शासनाने घेतलेल्या निर्णयांना कात्री लावणं, त्यांनी सुरू केलेल्या योजनांना कात्री लावणं आणि त्या माध्यमातून जनतेला वेठीस धरणं एवढंच काम या महाआघाडी शासनाने केलं असं म्हटलं तर कुठचीही अतिशयोक्ती ठरणार नाही.
देवेंद्रजी फडणवीस यांच्या शासनाने ज्या अनेकविध योजना राबवल्या, जे सकारात्मक निर्णय घेतले, त्यामध्ये युतीचे घटक म्हणून शिवसेनेचे मंत्रीही सामील होते. मात्र असं असतानाही केवळ आकसाने अनेक योजना बंद करण्यात आल्या आणि त्यामुळे त्या योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोचू शकला नाही. प्रत्येक वेळेला आक्रस्ताळी भूमिका घ्यायची, प्रत्येक वेळेला माध्यमांच्या माध्यमातून विपर्यस्त पद्धतीने प्रेझेंटेशन करावं आणि आपले दिवस पुढे ढकलावेत, अशाच पद्धतीचं राजकारण हे शासन करताना दिसतंय. त्यामुळे या शासनाचा 1 वर्षाचा कार्यकाळ हा कार्यकाळ म्हणता येणार नाही. कोणत्याही प्रकारचं काम या शासनाने केलेलं दिसलं नाही. कोरोनाच्या संकट काळामध्ये जनतेला मदतनीस म्हणून काम करण्याऐवजी जनतेचे हाल कसे होतील असंच पाहण्याची वृत्ती या शासनाकडे अनेक प्रसंगी आढळली. त्यामुळे या शासनाच्या कार्यकाळाचा मी कडक शब्दामध्ये निषेध करतो. अशा पद्धतीचं शासन महाराष्ट्राला अपेक्षित नाही. महाराष्ट्राला कार्यक्षम पद्धतीने, प्रोग्रेसिव्ह पद्धतीने काम करणारं शासन अपेक्षित आहे.
वर्षभरापूर्वी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे 3 पक्ष एकत्र आले आणि त्यांनी महाविकास आघाडीची स्थापना करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवत इतर 2 पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी सत्तेत सहभागी होऊन उपमुख्यमंत्री आणि मंत्रिपदाची शपथ घेतली.
मी अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी शपथ घेत आहे. मी विजय उर्फ बाळासाहेब भाऊसाहेब थोरात ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे आणि तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्यायी वागणूक देईन.
उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे पक्षप्रमुख असल्यानं ते शासन आणि प्रशासन व्यवस्थितरित्या चालवू शकतील का, असे उघडपणे बोलले जात होते. परंतु आज तरी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार चांगलं काम करीत असल्याचं दिसून आलं आहे. महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर अवघ्या 4 महिन्यातच कोरोनाचा प्रकोप सुरू झाला. त्यामुळे इच्छा असूनही मोठ्या प्रमाणात कामे करू शकले नाही हे कोणीही नाकारू शकत नाही. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार मागील 8 महिन्यांपासून कोरोनाविरुद्ध लढा देत आहे. रत्नागिरी येथील राष्ट्रवादीचे नेते मिलिंद कीर यांनी महाराष्ट्रातील शासनाला 1 वर्ष पूर्ण झाल्यानं समाधान व्यक्त केलं आहे आणि यापुढे हे सरकार अधिक जोमाने काम करेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रामध्ये आघाडीचं सरकार येऊन आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. या एक वर्षामध्ये लोकांच्या अपेक्षेमध्ये भरपूर अपेक्षा होत्या की त्या महाराष्ट्र राज्य सरकार, नवीन सरकार हे लोकांना चांगल्या प्रकारचे रस्ते देईल, लोकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देईल. मात्र तसं घडताना दिसत येत नाही. परंतु हे सर्व जरी सर्व खरं असलं तरी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मार्चपासून आपल्याकडे करोनाचे पेशंट्स आणि हे सगळे आढळायला लागले आणि त्याच्यानंतर लॉकडाऊनची प्रक्रिया सुरू झाली. सुमारे एक 8 ते 9 महिने होत आले, पण याच्यामध्ये कुठलंही कामकाज या सरकारला करता आलं नाही. मात्र एक गोष्ट नक्कीच आपल्याला कबूल करावी लागेल की ह्या सरकारने करोनाची जी संकट आलं त्याला परतवून लावण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे यश देखील त्यांना मिळालं आहे. आणि भविष्यामध्ये अशी प्रार्थना करतो आणि इच्छा प्रकट करतो की भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे या शासनाकडनं काम होईल, येणाऱ्या कालावधीमध्ये हे शासन चांगलं काम करेल आणि जनहिताच्या दृष्टीने जेवढे निर्णय शासनाला घेता येतील ते नक्कीच घेईल असा माझा पूर्ण विश्वास आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारला झाले 1 वर्ष. कामकाजाविषयी नागरिकात काही खुशी काही गमची प्रतिक्रिया. वर्षभरात उच्च शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करीत घेतले अनेक महत्त्वपूर्ण निर्णय, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री नामदार उदय सामंत यांचं प्रतिपादन. आणि ठाकरे सरकारचे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसने केले भरभरून कौतुक, तर भाजपवाले म्हणतात हे तर सर्वात अपयशी सरकार. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.